हाय, हॅलो, नमस्कार. मी कोमल आणि स्वागत आहे तुमचं नाशिककर कोमल या यूट्यूब चॅनलवर. आजचा दिवस तुम्हाला खूप सुखाचा, समाधानाचा आणि आनंदाचा जावो हीच मी गणपती बाप्पांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आपल्या हिंदू धर्मात गणपती बाप्पांना प्रथम पूजनाचा दर्जा आहे. चतुर्थीची तिथी ही गणपती बाप्पांना समर्पित आहे. पंचांगानुसार महिन्यात 2 चतुर्थी येतात. एक कृष्ण पक्षात चतुर्थी असते आणि एक शुक्ल पक्षात चतुर्थी असते. या दोन्ही चतुर्थींना गणपती बाप्पांची पूजा केली जाते. प्रत्येक महिन्यात येणाऱ्या चतुर्थीचे महत्त्व देखील वेगवेगळे आहे. अशातच आषाढ महिन्यातील संकष्टी चतुर्थीला खूप महत्त्व आहे. पंचांगानुसार आषाढ महिन्यातील संकष्टी चतुर्थी 24 जुलै 2024ला बुधवारी आहे. गणपती बाप्पांना विघ्नहर्ता, एकदंत, गजराज अशा वेगवेगळ्या नावांनी पूजलं जातं. विघ्नहर्ता नावाप्रमाणेच गणपती बाप्पा भक्तांचे दुःख दूर करायला मदत करत असतात. त्यामुळे मान्यतेनुसार संकष्टी चतुर्थीच्या दिवशी व्रत केल्याने, गणपती बाप्पांची पूजा केल्याने गणपती बाप्पा भक्तांच्या जीवनातील अडीअडचणी, अडथळे दूर करतात आणि भक्तांच्या जीवनात आनंदी देतात. गणपती बाप्पा भक्तांच्या सर्व इच्छा, आकांक्षा पूर्ण करतात. त्यांच्या कृपेने भक्तांच्या जीवनात आनंद देखील राहतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आंघोळीच्या पाण्यात आपल्याला अशी कोणती एक वस्तू टाकायची आहे ज्यामुळे आपलं नशीब चमकेल, त्याचबरोबर 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट व्हायला मदत होईल, याबद्दलची सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. तर त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हालाही कळेल की आंघोळीच्या पाण्यात आपल्याला नेमकी कोणती वस्तू टाकायची आहे. आणि व्हिडिओ बघत असताना कमेंटमध्ये सर्वांनी लिहा श्री गणेशाय नमः. आणि चतुर्थीच्या दिवशी आईने आपल्या मुलांसाठी, मुलांच्या प्रगतीसाठी दिव्यांचा उपाय करायचा आहे. तर तो उपाय नेमका कसा करायचा, कधी करायचा याबद्दलची माहिती या अगोदरच्या व्हिडिओत मी सांगितलेली आहे. त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. श्री गणेशांची कृपा दृष्टी मिळवण्यासाठी संकष्टी चतुर्थीचं व्रत खूप महत्त्वाचं आहे, पण सर्वांनाच चतुर्थीचं व्रत करणं शक्य होत नाही. तर त्या दिवशी आपण काही सेवा करून गणपती बाप्पांची कृपा नक्कीच मिळवू शकतो. तर असाच एक साधा आणि प्रभावी उपाय मी आजच्या व्हिडिओत तुमच्यासोबत शेअर करणार आहे. या उपायामध्ये तुम्हाला उद्या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आंघोळ करत असताना आंघोळीच्या पाण्यामध्ये एक वस्तू मिसळायची आहे आणि त्यासोबत एक गणपती बाप्पांचा प्रभावी मंत्र म्हणत आंघोळ करायची आहे. यामुळे काय होईल, तुमच्या आयुष्यातील दुःख, दारिद्र्य, विघ्न, संकट सर्व दूर होईल आणि गणपती बाप्पांची कृपा दृष्टी तुमच्यावर राहील. तर नक्की उपाय काय आहे हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवर नवीन असाल तर धार्मिक, आध्यात्मिक तसेच सणावारांचे व्हिडिओ बघण्यासाठी आजच आपल्या नाशिककर कोमल या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्या शेजारी दिलेल्या बेल आयकॉनवर देखील क्लिक करा, म्हणजे रोजच्या नवनवीन व्हिडिओचे अपडेट तुम्हाला नोटिफिकेशनद्वारे कळत राहतील. तर आषाढ महिन्यातील संकष्टी चतुर्थीचं महत्त्व फक्त उपवास आणि उपासनेपर्यंत मर्यादित नाही, तर आषाढ महिन्यातील संकष्टी चतुर्थीला काही विशेष योग तयार होत आहेत, त्यामुळे या चतुर्थीचं महत्त्व अधिक वाढलेलं आहे. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपण गणपती बाप्पांची उपासना करतो. त्या उपासनेने आपल्या आयुष्यात सुख, शांती, समाधान येतेच, त्याचबरोबर आपल्या आयुष्यातील सर्व संकटे, अडथळे दूर होतात.
असं मानलं जातं की ज्या घरांमध्ये गणपती बाप्पांची पूजा होते, उपासना होते, त्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा कधीही टिकत नाही, त्या घरातील सगळी नकारात्मक ऊर्जा नष्ट होत असे, असा उल्लेख आपल्या हिंदू धर्मग्रंथांमध्ये देखील केलेला आढळतो. बऱ्याचदा असं होतं की आपल्या घरात नकारात्मकता वाढलेली असते, आपल्या प्रत्येक कामात अडथळे येत असतात, आपलं कोणतंही काम पूर्ण होत नाही, तर याला जबाबदार कधीकधी आपल्या घराला लागलेला पितृदोष किंवा वास्तुदोष देखील असतो. तर संकष्टी चतुर्थीच्या दिवशी काही साधे सोपे उपाय करून आपल्याला हे दोष घालवता येतील. तर उद्या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपल्याला हा जो उपाय करायचा आहे त्यासाठी पहाटे लवकर उठायचं आहे, कारण उद्या बुधवारी 24 जुलै 2024 रोजी आषाढ महिन्यातील संकष्टी चतुर्थी आहे, म्हणून आपल्याला उद्या सकाळी पहाटेच हा उपाय करायचा आहे. उठल्यानंतर सगळ्यात अगोदर आपल्याला नित्यकर्म करून घ्यायचे आहे, ज्यामध्ये आपल्याला आपल्या घराची स्वच्छता करून घ्यायची आहे, आपलं मुख्य प्रवेशद्वार स्वच्छ करायचे आहे, अंगणामध्ये हळदीच्या पाण्याचा सडा टाकायचा आहे, त्यानंतरच आंघोळ करायची आहे. आंघोळीच्या अगोदर सर्व स्वच्छतेची कामे आवरून घ्यायची, आंघोळीनंतर कुठलंही स्वच्छतेचं काम करायचं नाही. दररोज सुद्धा तुम्ही स्वच्छतेची कामे अगोदर आवरायची आणि त्यानंतरच आंघोळ करायची आहे. आंघोळ तुम्ही ब्रह्ममुहूर्तापासून ते 8 वाजेपर्यंत कधीही करू शकता. ज्यांना कोणाला ब्रह्ममुहूर्तावर आंघोळ करायला शक्य आहे, ब्रह्ममुहूर्त म्हणजे पहाटे 3:30 ते 5:30 या वेळेत तुम्ही आंघोळ केली तर अतिशय उत्तम. नाही शक्य झालं तर तुम्ही 8 वाजेच्या आत आंघोळ करून घ्यायची आहे. पण उद्या आंघोळ करताना आपल्याला आंघोळीच्या पाण्यात काही वस्तू टाकायच्या आहेत. यातील एखादी वस्तू तुमच्या घरामध्ये नसेल तर हरकत नाही, जेवढ्या वस्तू आहेत तेवढ्या तुम्ही आंघोळीच्या पाण्यात टाकायच्या आहे. तुमच्या पण टाकायच्या आणि कुटुंबातील सर्व सदस्यांच्या आंघोळीच्या पाण्यात देखील तुम्हाला या वस्तू उद्या टाकायच्या आहे. सगळ्यात अगोदर आंघोळीसाठी पाणी घ्यायचं. शक्य असेल तर उद्या तुम्ही थंड पाण्याने आंघोळ करायची, कारण उद्या संकष्टी चतुर्थी आहे. बघा, कोणतेही शुभतिथी असेल तर त्या दिवशी पवित्र नद्यांच्या ठिकाणी जाऊन स्नान केलं जातं, म्हणून उद्याच्या दिवस तुम्ही थंड पाण्याने आंघोळ करणं तुम्हाला जमत असेल, नसेल जमत तर काही हरकत नाही, तुम्ही गरम पाण्याने देखील आंघोळ करू शकता. डायरेक्टच थंड पाण्याने आंघोळ न करता आपली प्रकृतीची काळजी पण घ्यायला हवी. सध्या पावसाळा आहे, थंडीचे दिवस आहे, गारवा आहे वातावरणात, त्यामुळे थोडंसं कोमट पाणी करून तुम्ही आंघोळ करू शकता. तर सर्वात पहिली महत्त्वाची वस्तू म्हणजे आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल टाकायचं आहे, कारण आपल्याला नदीच्या ठिकाणी जाऊन, पवित्र नद्यांच्या ठिकाणी जाऊन स्नान करणं शक्य नसेल तर घरातच आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला गंगाजल टाकायचं आहे. गंगाजल तुम्हाला पूजा साहित्य जिथे भेटतं तर तिथे भेटून जाईल. दुसरी महत्त्वाची वस्तू म्हणजे पंचगव्य आपल्याला आंघोळीच्या पाण्यात टाकायचं आहे किंवा ते पंचगव्य आपण डायरेक्ट अंगाला पण लावू शकतो. हे पंचगव्य तुम्हाला जवळपासच्या स्वामी समर्थ केंद्रात उपलब्ध होऊन जाईल. हे पंचगव्य जे आहे ते गायीपासून म्हणजे गाईचं जे शेण असतं, गोमूत्र असतं, यांच्यापासून ते बनवलेलं असतं. समजा पंचगव्य तुमच्याकडे नसेल, तुम्हाला उपलब्ध झालं नाही, तर तुम्ही गाईचं गोमूत्रसुद्धा आंघोळीच्या पाण्यात थोडंसं एक चमचाभर टाकू शकता. त्यानंतर तिसरी महत्त्वाची वस्तू उद्या आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे ती म्हणजे चिमूटभर काळे तीळ आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून आपल्याला आंघोळ करायची आहे. काळे तीळ यासाठी टाकायचे आहे की समजा आपल्या घराला काही पितृदोष लागलेले असतील तर काळ्या तिळांमुळे पितृदोष नाहीसे होतील, म्हणून आंघोळीच्या पाण्यामध्ये आपण काळे तीळ टाकायचे आहे. अगदी चिमूटभर काळे तीळ आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकू शकतो. आता या तीनही वस्तू सगळ्यांच्याच घरात उपलब्ध असतील असं नाही, यापैकी एखादी जर वस्तू तुमच्याकडे उपलब्ध असेल तर ती टाकून तुम्ही आंघोळ करू शकता. काळे तीळ नसतील तर काही हरकत नाही, पंचगव्य नसेल तर तुम्ही थोडंसं गोमूत्र टाकू शकता, गंगाजल नसेल तर चिमूटभर हळद पाण्यात टाकून त्या पाण्याने तुम्ही आंघोळ करू शकता. जेवढ्या वस्तू असतील त्या टाकून उद्या तुम्ही आंघोळ करायची आहे. या वस्तू पाण्यात टाकल्यानंतर आंघोळीला बसल्यानंतर सर्वप्रथम उजव्या खांद्यावर पाणी घ्यायचं, नंतर डाव्या खांद्यावरून पाणी घ्यायचं आणि नंतर डोक्यावरून. विशेषतः स्त्रियांनी या गोष्टीची काळजी घ्यायची आहे, कारण स्त्रिया व्रताच्या दिवशी केस धुवत असतात, म्हणून या नियमाचं स्त्रियांनी आवर्जून पालन करायचं आहे. आंघोळ करत असताना आपल्याला एका प्रभावी मंत्राचा जप देखील करायचा आहे. तर तो मंत्र असा आहे, ओम विघ्नहर्ताय नमः. या मंत्राचा जप करत आपल्याला उद्या आंघोळ करायची आहे, कारण विघ्नहर्ता बाप्पाला म्हटलं जातं, ते आपल्या आयुष्यातील जीवनातील सर्व विघ्न दूर करत असतात. म्हणूनच तुम्ही उद्या ओम विघ्नहर्ताय नमः अशा मंत्राचा जप करत आंघोळ करायची आहे. त्यामुळे तुमच्या जीवनातील जे काही अडीअडचणी असतील, विघ्न असतील, ते गणपती बाप्पा नक्कीच दूर करतील. तर अशा प्रकारे उद्या आंघोळ केल्यानंतर संकष्टी चतुर्थी आहे, मग देवपूजा देखील करायची आहे, बाप्पांचा अभिषेक करायचा आहे, पूजा करायची आहे. अशाच प्रकारची आंघोळ उद्या घरातील सर्व सदस्यांनी करायची आहे. जेवढ्या वस्तू तुमच्याकडे उपलब्ध असतील, तीनपैकी एक असेल, दोन असेल, तीनही असेल तर अतिउत्तम. त्या वस्तू तुम्ही उद्या आंघोळीच्या पाण्यात टाकायच्या आणि आंघोळ करताना जो नियम सांगितला आहे त्याचं पालन करून ओम विघ्नहर्ताय नमः या मंत्राचा जप करत आंघोळ करायची आहे. असं केल्याने तुमचं 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होईल, देवी लक्ष्मीची देखील तुमच्यावर कृपा होईल, तुमच्या जीवनातील सर्व अडीअडचणी विघ्न दूर व्हायला देखील मदत होईल. तर व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटद्वारे कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.